मुंबईच्या वेशीवरच आले तसं म्हणता येईल, तरी देखील सरकार कोणत्या प्रकारची भूमिका घेत नाही.
मुंबईच्या वेशीवरती जाऊन पोहोचलेले.
नाही, हे बघा, नाही नाही, याच्याबद्दलचे अनेक त्यांनी आपण पावलं उचललेली आहेत.
आवाहन करते की आंदोलन मागं घ्या.
त्यांनी पहिल्यांदा सांगितलं होतं की कुणबी तुम्ही दाखले द्या. मला वाटतं दिवस एक रात्र एक करून सर्व अधिकाऱ्यांनी जवळजवळ 54 लाखापेक्षा जास्त कुणबी दाखलेच्या व्यक्ती शोधून काढल्या. त्यांनी त्यांचं रेकॉर्ड तपासला, हैदराबादला गेले, मोडी, पारशी, उर्दू हे सगळं दस्तावेज बघून त्यांनी कुणबी दाखल्याचा सुद्धा जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर मागासवर्गीय आयोग स्थापन आपण केला नवीन. त्यानंतर त्याच्यामार्फत एक आठवड्याचा कार्यक्रम आपण सगळ्या राज्याला दिला. सर्व अधिकारी रात्र दिवस करतायत आणि मराठा समाज हा मागास आहे ठरवण्याचं काम सुरू आहे. ते पूर्ण झालं की यापूर्वीच माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी जाहीर केलेलं आहे की आम्ही फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन बोलवू आणि मराठा समाजाला जादाचं कुणालाही समाजावर अन्याय होणार नाही अशा पद्धतीचं आम्ही आरक्षण देऊ. आणि मला वाटतं हे एवढं आपण करत असू तर थोडंसं जरांगे साहेबांनी विश्वास ठेवला पाहिजे असं मला वाटतंय.
संरक्षण.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.